नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, हे बघा, हे आपले अमृत पॅटर्न लावलेली आहे आपण, त्याच्यामधली ही खराब झाडं काढलेली आहे आपण. <clears throat> बघा शेळ्या कशा आबाद झाल्या आपल्या, एकदम चरून टकाटक. तर मित्रांनो, आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की दादा तुमच्याकडे शेळ्या खूप कमी आहेत, तर तुम्हाला शेती किती, असा बराच प्रश्न काल एका दादाची कमेंट होती, तुम्हाला शेती किती आहे. तर मित्रांनो, शेती आपल्याला फक्त 1 एकर आहे, 40 गुंठे. त्याच्यामध्ये 5 गुंठे आपण हे शेळ्यांसाठी इथं आहे. समजा हे पटांगणसमोर इथं बांधकाम केलेलं आहे, हे सगळं 5 गुंठे याच्यामध्ये गुंतवणूक झाली, म्हणजे असं 35 गुंठे आपलं वैती म्हणजे मालासाठी आहे. आणि शेळ्या आपल्याकडं 5 आहेत. आता विषय कसा आहे मित्रांनो, 10 शेळ्या आणि 1 एकर शेती. तर 10 शेळ्या आणि 1 एकर शेती म्हणलं तर बरोबर आहे. समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे तसं, 10 शेळ्या करा म्हणजे तुम्हाला परवडून 100% खरं आहे. पण विषय कसा असतो मित्रांनो, अडीअडचणी असतात. आता नुसतं 1 एकर शेतीवर जर पूर्णच कुटुंब चं नियोजन करायचं म्हणल्यानंतर थोडं खर्चावर येऊन पडतं. आणि मग आपण काय करतो, याच्यातले याच्यात शेतीचे मालाचे काही पैसे, काही काही असे जे बकरं विकून काही असं काही तसं काही आपण आपला उदरनिर्वाह धकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या यावर्षी आपल्या एका मुलीचं, मोठ्या मुलीचं लग्न केलेलं आहे मार्चमध्ये. तर त्यावेळेस आपण गेल्या वर्षी आपण पोलनचं म्हणजे सीडचे कपाशी लागवड केली होती. तर त्या कपाशीचा आपल्याला मित्रांनो 70,000 रुपये हे फक्त 15 गुंठ्यामध्ये आपल्याला 70,000 रुपये इन्कम झालेला आहे. त्याच्यानंतर बाकीचा कापूस होता, कापूस 6 क्विंटल कापूस झाला परत त्याच्यामध्ये. आणि म्हणजे 20 गुंठे का पोलनचं होतं, त्याच्यामध्ये नर होतं 10 गुंठे, हे 5 गुंठे सॉरी, आणि 15 गुंठे मादी होती. असं 20 गुंठे ते होतं आणि 15 गुंठे सुपर कॉट होता. सुपर कॉटला आपल्याला 4 क्विंटल कापूस झाला मित्रांनो. असा टोटल करून आपल्याला 1 लाखाचा कापूस गेल्या वर्षी झाला होता. त्याच्यानंतर आपण 1 लाखाचा कापूस तो झाला आणि त्याच्यानंतर गहू पण काढला त्या शेतामध्ये 1 एकर जे जे समजा आपण सीडची कपाशी लावली होती, तर ती सीडची कपाशी आपण जानेवारीमध्ये काढून डिसेंबरमध्ये काढली समजा, डिसेंबर जानेवारीच्या शेवट शेवटला काढावं लागते. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये गहू पेरला. गहू आपल्याला एक वर्षाचे म्हणजे 8 ते 9 गोण्यापर्यंत आपल्याला चांगल्यापैकी गहू झाले त्याच्यामधून आणि ते वर्षभरासारखे खायसारखे आपल्याला झालेले आहेत. आणि शेळ्यांचं म्हणलं तर मित्रांनो, आपण शेळ्यांचे पिल्लं हे बकरं आपल्या मुलीचं लग्न झाल्याच्यानंतर शेळी वेली, त्याच्यानंतर हे 8 पिल्लं हे आपण विकलेच नाही. आता बघा कसे स्ट्रॉंग झाले ते, तरी पण खाण्याची व्यवस्था नाही, कारण की आपण भेंडीचं आणि सरकीचं पोलन घेतलेलं असल्यामुळे यांच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं आपलं. पण आता इथून समोर यांचं लक्ष ठेवावं लागणार. एक बोकड एक हा एक आणि तो एक, दोन मोठाले बोकड आहेत. तर यांना जवळपास आता एक एक वर्ष होत आले. हे दोन बोकडं आहेत एका एका वर्षाचे आणि पूर्ण शेळ्या आपल्या आता गाभण आहे. फक्त ही होंडी जी दिसते तुम्हाला, ही होंडी खाली आहे मित्रांनो. बाकीच्या सगळ्या शेळ्या गाभण आहेत आपल्या. 5 शेळ्या ह्या गाभण आहेत, म्हणजे 4 शेळ्या मोठ्या आहेत आणि एक छोटी दुसऱ्यांना आज पाट आहे समजा दुसऱ्यांना, ती पण गाभण आहे. तर मित्रांनो, 10 शेळ्या करायला काही नाही, आपण थोडं ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये 10 शेळ्याचं नियोजन करणार आहोत. आता ही जाळी पण आलेली आहे, कंपाऊंड पण करणं आहे आपल्याला समोर, कंपाऊंड करायचं, 10 शेळ्या वाढवायच्या आहे आपल्याला नक्की. कारण कसं आहे, शेती कमी आहे, बरोबर आहे बऱ्याच जणांचं. आता एक ताई आहे त्या त्या तर म्हणतात तुम्ही 50 शेळ्यापर्यंत नियोजन करा, पण 50 शेळ्यापर्यंत नियोजन करणं थोडं अवघड आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, 50 शेळ्या जर करायच्या म्हणलं तर आपल्याला चाऱ्याचं नियोजन, त्याच्यानंतर आपल्याकडं हिरवा चारा पण पाहिजे. नुसतं सुक्या चाऱ्यावर 50 शेळ्यांचं नियोजन करू शकत नाही आपण. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप याच्यामधून आपण वर्ष 2 वर्ष 4 वर्षामध्ये तेवढं 50 शेळ्या करण्याचा प्रयत्न करू, पण दमादमानं करूया. कारण की आता बाकीचे पण देणं घेणं हे असतं आपलं मागं, त्याच्यामुळं बघू आता स्टेप बाय स्टेप करू. तर मित्रांनो, 10 शेळ्या जर असल्या आणि 1 एकर शेती जर असेल तर तुम्हाला सांगतो वार्षिक 10 शेळ्याचं जर उत्पन्न म्हणलं तर एका वर्षामध्ये जवळपास 6 महिन्यामध्ये 6-7 महिने जरा समजा 7 महिन्यामध्ये शेळी एक वेळा येते, तर त्या 7 महिन्यामध्ये 10 शेळ्याचे पिल्लं जर म्हणलं तर 20 होतात. 20 पिल्लाचे जर 5-5 हजारांनी जर म्हणलं 20 25 100 1 लाख रुपये, ते सरासरी 2 लाख रुपये आपले 14 महिन्यामध्ये आपल्याला 10 शेळ्यांपासून मिळतात मित्रांनो. 5 रुपये धरले, 5,000 रुपये धरले आपण, जास्त नाही धरले. तसे जर सोय केली, व्यवस्था केली तर 6 महिन्यामध्ये 6-7 हजारापर्यंत एक बोकड जाऊ शकतो. पण तरी पण आपण 5,000 रुपये धरले, जर ते 2 लाख रुपये इन्कम आणि 1 लाख रुपये शेतीतलं इन्कम म्हणलं तर 3 लाख रुपये. 3 लाख रुपयाचं जर आज कॅल्क्युलेशन केलं मित्रांनो, तर 3 लाखाचे महिने आपले 12 महिने, 12 त्रिक म्हणजे किती, सरासरी 3 लाख जर म्हणलं तर आपल्याला 3 10 30, कंप्लीट 30,000 रुपये महिना आपल्याला याच्यामधून आपण घेऊ शकतो. अशा नियोजन जर केलं तर. शेतीतील आणि शेळ्यांचं उत्पन्न जर म्हणलं तर 30,000 रुपये महिना हा आपल्याला नक्की 1 एकर शेती आणि 10 शेळ्या असं जर नियोजन केलं तर महिन्याला 30,000 रुपये आपल्याला पेमेंट पडतं मित्रांनो. तर परत आपल्याला म्हणजे असं काही एवढं अवघड काम नाही शेळी पालनाचं. फक्त नियोजन चांगल्यापैकी जर केलं तर कुठलीच गोष्ट अवघड नसते. करूया दमादमाना, स्टेप बाय स्टेप बघू. मित्राची कमेंट आली होती, तुम्हाला शेती किती? तर मित्रांनो, मला फक्त 40 गुंठे शेती आहे. तर अशा पद्धतीनं आपला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो. काय होतं, काही काही मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, अर्धवट बघतात आणि मग म्हणतात की आम्हाला कळालं नाही व्हिडिओ, तुम्ही असं कसं टाकला. तर तुम्ही काय करत जा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होता आणि शेवटपर्यंत काय माहिती दिली. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगायचा मित्रांनो. तर चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ कसा वाटला परत एकदा सांगतो की कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तुमचे प्रश्न असला तर कमेंट करत जा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.